अभ्यास करून कष्ट करून यश मिळवणाऱ्या माझ्या बालमित्रांनो लक्ष द्या इकडं. चौथी, पाचवी, सातवी, आठवी स्कॉलरशिप नवोदय सैनिक स्कूल असेल त्यांच्यासाठी supertrick घेऊन आलो मी. आता इथं तुम्हाला aam jindgi mentos jindgi, आम जिंदगीमध्ये सर्वसाधारण मुलं, mentos jindgi म्हणजे supertrick वाली मुलं कशी उत्तर सोडवतात ते बघा. प्रश्न बघा, अस्ताला जाणाऱ्या सूर्याला नमस्कार करून मंथन उजवीकडे 45 अंश कोनात 2 वेळा वळला तर त्याच्या पाठीमागची दिशा कोणती? आम जिंदगीवाली मुलं काय करणार बघा, तुम्हाला 45 अंशात आधी त्यांना कोण समजणार काय करायचं तो, ते डायग्राम मांडतील एखाद्या डायग्राम मांडतील इथे, पण त्यांना काय समजणार नाही की 45 अंशात कसं वळायचं हे कळणार नाही. mentos जिंदगीवाली मुलं काय करणार बघा, डायग्राम फटशिरी मांडणार, उत्तरेचा इडलिंबू पुन्हा आणूया, उत्तरेचा इडलिंबू पुन्हा आणूया, दत्ताचा नैवेद्य परत वाटूया. फास्ट असं काय करणार, एक एक अक्षर घेऊन डायग्राम मांडणार. इथं मुलं काय करणार, वेळ घालणार, उत्तर इडलिंबू किंवा त्यांना समजणार पण नाही. इथे बघा ते 45 अंशात वळायचं, कुठे आहेत आधी ते अस्ताला जाणाऱ्या सूर्याकडे तोंड करून, म्हणजे ते कुठे आहेत पश्चिमेला, कुठे आहेत ते पश्चिमेला. आणि पुढे काय उजवीकडे, उजवीकडे म्हणजे काय घड्याळाच्या दिशेनं, घड्याळाच्या दिशेनं म्हणजे घड्याळ असं फिरते, म्हणजे ते कुठे गेले उत्तरेला. 45 अंश म्हणजे लक्षात घ्या. आता 45 अंश कुठं होतं तर मुख्य दिशापासून उपदिशा ही 45 अंशात होते. इथं 45 एक, इथं 45 एक, दोनदा झालं म्हणजे 90 अंशाचा कोन मी डायरेक्ट काढला. त्याच्या पाठीमागची दिशा म्हणजे ह्याच्या पाठीमागची दिशा कोणती आहे दक्षिण. बघा आलं का नाही उत्तर, हे लगेच सांगता येते, लक्षात ठेवा कसं सांगता येतं बघा. पश्चिमेकडे तोंड उजवीकडे वळला, पश्चिमेकडून उजवीकडे उत्तर, उत्तरेच्या विरुद्ध दक्षिण, हे एका सेकंदात.